मी बॉल फेकतोय, तू ही बॉल हाणला तर मी तुला पन्नास रुपये देणार.
हा, टाक टाक, काय टाकून टाक चिर टाक.
हा हा, टाक तू.
उगीच भरली.
दात करते काय, यावंच लागतं. माझा बर्थडे आहे आज अं, आणि माझ्या बर्थडेची पार्टी खायला यायची. हॅशटॅग बबलू वैयक्तिक.
वाढ झुमका. जबे खावडी हित ना.
नाही बाबा, मला नको, मला ड्रम आण.
ड्रम कशाला लागतोय? खा तू हितनच उडी.
नाही का ड्रम आण.
आज पहिला दिवस आहे ना, खावरनच उडी जाऊ दे.
अरे नको केला का ड्रम आण.
ड्रम आणू काय?
हा.
बरं थांब तू हिथंच, ड्रम आण.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया.
मी चाललो.
आयलं, हे घाट लय जबरदस्त या. काय रे ह्याचं रहस्य असेल? आयलं, हे तर बाह्या थांबलाय, बाह्यालाच विचार. होय रे बाह्या, हे घाटाचं रहस्य काय या?
बह्या, ह्या घाटाचं रहस्य होय, पडला की गमला, ह्याचं ही रहस्य आहे.
अयो बाह्या, मी रांगत रांगतच जातो मग.
इतर तुझं पाचशे रुपये तुला परत मागत पण नसतो आणि तुझ्याकडून पण घेत पण नसतो आणि तुझा माझा संबंध संपला आजपासून.
ए बाबा सोनी, अरे तुला हजार रुपये दिलेलं, पाचशे नव्हतं, पाचशे कधी देणार आहे?
हजार होतं काय? अरे संबंध कुठं आपले तुटल्या? देतो की पाचशे देतो परत, काय नाही.
हे आता कसं वाटतंय?